नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बेसन लाडूची रेसिपी बनवणार आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त मी बेसनचे लाडू बनवली होती आणि मग त्याची मी ही रेसिपी ह्या व्हिडिओ तयार केला आहे आणि आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. आणि खूप चविष्ट आणि खूप छान अशी लाडू लागतात आणि देवालासुद्धा याचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणून मी त्याच दिवशी ही लाडू बनवली होती आणि मग त्याची रेसिपी आज मी तुम्हाला टाकते. आता यासाठी आपण 1.5 कप बेसन पीठ जे आहे ते वापरणार आहे आणि हे जे बेसन पीठ आहे आपल्या घरात जे उपलब्ध असेल ते बेसन पीठ घेतलं तरी चालतं आणि मी तेच बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण जी भजी काढतो त्याचं जे बेसन पीठ वापरलं जातं ते सुद्धा वापरलं तरी चालतं. आता मी यामध्ये 1.5 कप बेसन पीठ घेतलेले आहे. अगोदर आपण बेसन जे आहे पीठ जे आहे ते भाजून घेणार आहे. आपण हे पीठ जे आहे हे छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये मॉइश्चर काही राहिलं नाही पाहिजे आणि कच्चेसरपणासुद्धा राहिला नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण हे बेसन पीठ जे आहे ते असं छान एकसारखं हलवत राहायचं आहे, खाली डागून द्यायचं नाही आहे. मीडियम फ्लेमवर आपण हे असं भाजून घ्यायचं आहे. आणि ही जी लाडू आपण बनवणार आहेत ही लाडू खूपच छान लागतात. असं हे बेसन जे आहे ते असं भाजून झालेलं आहे आपलं. आणि आता यामध्ये मी थोडंसं तूप टाकून भाजणार आहे. तुपाचं प्रमाण आपण जसं लागेल त्या पद्धतीने आपण यामध्ये तूप घालणार आहे. साधारणतः 1.5 वाटीसाठी अर्धा कपाचंच, 1.5 कपासाठी मी अर्धा कपाचंच तूप वापरणार आहे. जास्त तुपाचा वापर करणार नाही आहे. जास्त तूप जर वापरलं तर हे पीठ पातळसर होईल, आपलं लाडूचं जे पीठ होईल तयार ते पातळसर होईल. म्हणून आपण जसं लागेल तशाच पद्धतीने यामध्ये थोडं थोडं घालून तूप घालणार आहे. आपण यामध्ये साजूक तुपाचा वापर केलेला आहे. जास्त आपण यामध्ये तूप घालायचं नाही आहे. जसं आपल्याला आवश्यक वाटेल त्या पद्धतीने मी यामध्ये तुपाचा वापर करणार आहे. आपण तुपामध्ये सुद्धा असं छान असं हे भाजून घ्यायचं आहे आणि हे जे पीठ आहे याचा खमंग वास सुटेपर्यंत आपण हे पीठ जे आहे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला अजून तूप लागतंय वाटतंय यामध्ये टाकलं पाहिजे, म्हणून अजूनसुद्धा मी यामध्ये एक अजून चमचाभर तूप मी यामध्ये टाकून घेतले. आणि साजूक तूप असतं तर त्याचं एकदम जर टाकलं तर त्याचा अंदाज लागत नाही आणि मग आपलं हे जे पीठ आहे हे पातळ होतं. म्हणून आपण यामध्ये प्रमाणातच जसं लागेल तशा पद्धतीने आपण यामध्ये तूप घातलं आहे. आणि आपण हे तूप घालत परतत असताना अशा प्रकारे आपलं हे पीठ जे आहे असं तयार झालं आहे. आणि थोडंसं नंतर नंतर असं पातळसर थोडंसं आपलं जे तूप आहे ते विरघळतं आणि अशा प्रकारे आपलं हे पीठ तयार होतं, त्यामुळे आपण जास्त तुपाचा वापर करणार नाही यामध्ये. असंच आपण परतून घेणार आहे. आणि आता यामध्ये थोडंसं मी दुधाचा वापर केलेला आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे दुधाचा मी यामध्ये वापर केलेला आहे. त्याचा एकदम असा चिकटसरपणा आणि चवसुद्धा छान येते, यासाठी थोडासा दुधाचा मी वापर केलेला आहे. आणि एक पटापट असं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर त्याच्या गिठुळ्या बनतील, म्हणून आपण असं पटापट असं मिक्स करून घेतलं आहे. आणि आता यानंतर आपण या बदाम जे आहे ते मी मिक्सरमध्ये दळून त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि ती मी या लाडूच्या पिठामध्ये आपल्या टाकलेली आहे आणि तीसुद्धा अशी आपण मिक्स करून घ्यायची आहे.
मध्ये.
आणि नंतर यामध्ये वेलची पावडरसुद्धा मी चालू असतानाच टाकून घेतली आहे. असं पटापट असं आपण मिक्स करायचं आहे, नाहीतर ते जे पीठ आहे ते खाली डागलं जातं, म्हणून आपण हे झटपट असं मिक्स करत राहायचं आहे. आणि आता आपल्याला पुन्हा यामध्ये थोडंसं तूप टाकावं वाटलं की आपण पुन्हा यामध्ये तूप टाकून घेणार आहे. ज्या प्रकारे आपण रव्याचे लाडू करतो त्याच पद्धतीने थोडं थोडं टाकून आपण तुपाचा वापर करणार आहे. अर्ध्या कपापेक्षा जास्त कमी मला तूप लागलेलं आहे, मी जास्त तुपाचा वापर यामध्ये केलेला नाही आहे, नाहीतर आपलं हे पीठ घट्टसर व्हायला सुद्धा वेळ लागतो आणि लाडूसुद्धा लवकर वळले जात नाही आणि लांबसर असे लाडू होतात, लाडूसारखा आकार येत नाही, म्हणून आपण थोडं थोडं तूप घालून असे मस्त असे लाडू करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपण याला परतवण्यासाठी खूप असे मेहनत लागते, पण आपलं पीठ जे आहे हे असं छान असं भाजलंच पाहिजे. असं आता हे मिक्स करून झालं आहे. आता मी हे जे पीठ बनलेलं आहे आपण हे आता साईडला ठेवणार आहे. थोडंसं कोमट होईपर्यंत हे साईडला ठेवायचं आहे. आणि कोमट झाल्यानंतर लगेच यामध्ये मी पिठी साखर जी आहे ती टाकून घेतलेली आहे. कोमट असतानाच आपण लगेच यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. हे थंड झाल्यानंतर याचे लाडू वळत नाही, त्यामुळे आपण कोमट असतानाच याचे लाडूसुद्धा बांधून घेणार आहे. आणि यामध्ये मी पिठी साखर जी घातली ती 1 कपभर साखर यामध्ये घातली पिठी साखर. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. आता हा जो लाडू आहे तो बघू शकता तुम्ही किती छान असा हा लाडू वळला जातोय आणि छान सुद्धा झालंय. आपलं हे जे परफेक्ट असं हे पीठ बनलंय आणि लाडू सुद्धा असा परफेक्ट असा झालेला आहे. छान असा आपण हा लाडू एकसारखा असा हाताने वळून घ्यायचा आहे.
गोलसर असा झाला आहे आपला हा लाडू. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपला हा लाडू जो आहे तो तयार झालेला आहे. आणि आता या सर्व जे पिठाचे लाडू आहेत ते मी अशी करून घेणार आहे. आणि ही रेसिपी जी आहे ती खूप सोपी आहे, तुम्ही ही ट्राय करून बघा. आणि स्वामींसाठी बेसन पिठाचाच नैवेद्य दाखवला जातो किंवा पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि त्यासाठी तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी हे लाडू खूपच असे सोपे आणि पटकन होतात आणि आपल्याला जास्त वेळसुद्धा यासाठी लागत नाही. आणि आपलं हे जे आपण पीठ बनवलेलं आहे लाडूचंही एकदम परफेक्ट असे आपले हे लाडू बनले जात आहे. याची कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम योग्य प्रकारे झालेली आहे, त्यामुळं आपले लाडू जे आहे हे असे झटपट बनले जात आहेत आणि आपल्या हातालासुद्धा याचं पीठ चिटकत नाही आहे. खूपच छान असे आपले हे लाडू जे आहे हे तयार झालेले आहेत. झटपट आपण ही लाडूची रेसिपी बनवलेली आहे. यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनिटाचा वेळ लागतो आणि झटपट असे तयार होतात. आता यामध्ये तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट टाकू शकता. मी डेकोरेशनसाठी बदामाचे काप जे आहेत ते अशी लावून घेतलेली आहेत आणि छान दिसत आहेत ती. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही यामध्ये पिस्त्याचा वापर करू शकता किंवा बदाम काजूचे सुद्धा काप बारीक करून तुम्ही यावर टाकू शकता. पण मी यावर असं बदामाचे कापाचे डेकोरेशन केलेलं आहे. आणि आपले हे लाडू जे आहेत आपण यामध्ये कशाचाच वापर न करता सुद्धा आपले हे लाडू जे आहे हे असे पिवळसर आणि छान असा कलर सुद्धा आपल्या लाडूला आलेला आहे. कलरचा वापर न करता सुद्धा आपले लाडू छान असे पिवळसर झालेले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपीसुद्धा एकदा ट्राय करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.